2023 मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना भर सभेत शिवीगाळ करणारे दत्ता दळवी, मुंबईचे माजी महापौर दत्ता दळवी, ठाकरे गटाचे शिलेदार, शिवसेनेचे उपनेते आणि रायगड जिल्हा संपर्क प्रमुख दत्ता दळवी. मात्र आता याच दत्ता दळवींची ओळख एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे नेते दत्ता दळवी अशी झाले. हो, अगदी बरोबर, कारण काल दत्ता दळवी यांनी आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसह शिंदेंच्या शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश केलाय. आता या एका पक्षप्रवेशाने एकनाथ शिंदे यांनी काय राजकारण साधलंय? ठाकरेंच्या मुंबई महानगरपालिकेच्या वाटेत त्यांनी अजून एक अडथळा निर्माण केला आहे. ज्या दत्ता दळवींनी शिंदे यांना शिवराळ भाषेत टीका केली होती त्या दळवींना सोबत घेऊन एकनाथ शिंदे यांनी या एका पक्षप्रवेशाने त्यांची इमेज कशी इतर राजकीय नेत्यांपेक्षा वेगळी आहे हे दाखवण्याचा प्रयत्न कसा केलाय हे सगळं जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा prime time Maharashtra, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि आपण या विषयाला सुरुवातीपासून सुरू करूया. तर गेल्या काही वर्षांपासून ठाकरे गटात दत्ता दळवी नाराज असल्याची वृत्ते येत होती. उद्धव ठाकरेंनी त्यांच्यावर कोकण पट्ट्यात लोकसभा विधानसभा निवडणुकीची जबाबदारी देखील दिली होती. मात्र या निवडणुकीनंतर दत्ता दळवींना डावलले जात असल्याचं म्हटलं गेलं आणि अखेर नाराज होऊन काल त्यांनी त्यांच्या शेकडो कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांसह एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केलाय. त्यांच्या या पक्षप्रवेशावर एबीपी माझाच्या पत्रकाराने दत्ता दळवी यांना प्रश्न देखील विचारला. पत्रकार म्हणाला, संजय राऊत यांचे निकटवर्ती आहात तुम्ही, त्यांना हा मोठा धक्का मानला जातोय, राऊतांनी तुम्हाला रोखण्याचा प्रयत्न नाही केला का? तर यावर दत्ता दळवी यांनी अगदी शॉकिंग उत्तर दिलंय. ते म्हणाले, कोणाला तसं माहीतच नव्हतं. सुनील राऊतने पण मला फोन केला होता, पण तसं आज जातील असं कोणाला माहीत नव्हतं आणि त्यामुळे मी पण कोणाला काही सांगायला गेलो नाही. मी का जाणार आहे किंवा रागवलोय असं काही मी सांगितलं नाही. एकूणच दत्ता दळवी यांनी त्यांच्या पक्ष सोडण्याच्या अगोदर ते कालपर्यंत ठाकरे गटाच्या मीटिंगला देखील हजर होते असे ते म्हणाले. त्यांनी पुढे काय म्हटलं तर काल मीटिंगला होतो मी, परवा मीटिंगला होतो, त्याच्या आदल्याची मीटिंगला होतो, म्हणजे मी काय सगळं सोडून असाच बसलो होतो आणि इकडे आलो असं नाहीये. पण काही ठिकाणी कार्यपद्धतीमध्ये जर तुम्ही घडी बसवत नसाल तर सुनील राऊत असो किंवा संजय राऊत असो, घडी बसवत नसाल तर त्याला काही अर्थ नाहीये. आणि आजची पक्षाची परिस्थिती हे तशी चांगली नाहीये हे कधीतरी मानायला तयार व्हायला पाहिजे, कारण संभाषणच होत नाहीये.
एकूणच हे वक्तव्य त्यांनी केलंय दत्ता दळवी यांनी. आणि शिवसेनेच्या कार्यपद्धतीवर रोख घेत शाखेमध्ये शाखा प्रमुख बसत नाही, ते लोकांना भेटत नाही आणि कार्यपद्धती वाढवत नाही, त्यामुळे या सगळ्या गोष्टी डोळ्यासमोर बघितल्यानंतर त्यांनी ठाकरेंचा पक्ष सोडल्याचं म्हटलंय. महत्त्वाचं म्हणजे या संपूर्ण घटनेनंतर आजच्या सामन्यात आणि ठाकरेंच्या शिवसेनेकडून देखील काहीच प्रतिक्रिया आलेली नाहीये. मात्र दत्ता दळवी यांच्या पक्ष बदलाने ईशान्य मुंबईत ठाकरेंच्या शिवसेनेला आणि प्रामुख्याने आमदार सुनील राऊत यांच्या बालेकिल्ल्याला सुरुंग लागल्याचं बोललं जात आहे. आता महापालिका निवडणुकीच्या तोंडावर दत्ता दळवी हे शिंदे गटात सहभागी झालेत. मूळचे सिंधुदुर्गचे असलेले मुंबई महापालिकेचे महापौर राहिलेले दत्ता दळवी यांना शिवसेनेत पक्षप्रवेश देऊन एकनाथ शिंदे यांनी नक्की काय राजकारण साधलंय हे आता आपण पाहूया. तर गेल्या काही महिन्यांपासून मुख्यतः विधानसभेच्या निवडणुकीनंतर ठाकरेंच्या शिवसेनेत कार्यकर्ते, पदाधिकारी आणि महत्त्वाच्या नेत्यांची गळती लागली आहे हे आपल्या सर्वांना माहिती आहे. आता हा पक्षप्रवेश जो दळवींचा झालाय मात्र तो खूप महत्त्वाचा आहे, कारण दळवी हे 3 वेळा मुंबई महापालिकेचे नगरसेवक राहिलेत. या व्यतिरिक्त त्यांनी 2005 ते 2007 या काळात मुंबईचे महापौर पदही भूषवलंय. मुख्यतः ईशान्य मुंबईत त्यांचा दबदबा राहिलाय. आता याच ईशान्य मुंबईतील विक्रोळीमध्ये त्यांची मुख्यतः पकड आहे. त्यामुळे मुंबई महानगरपालिकेच्या दृष्टीने सुनील राऊत जे विक्रोळीचे आमदार आहेत आणि त्यांच्या नाकाखाली एका अर्थी स्थानिक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची महत्त्वाची टीम ही दत्ता दळवी यांच्या सहाय्याने एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या काबूत आणले. म्हणजेच दत्ता दळवींच्या येण्याने एकूणच एकनाथ शिंदे यांनी महापालिकेच्या निवडणुकीसाठी विक्रोळीच्या पट्ट्यात ही महत्त्वाची खेळी केली आहे असं देखील म्हटलं जात आहे. यातून अजून शिंदेंनी दुसरं महत्त्वाचं केलेलं राजकारण काय असू शकतं तर त्यांची इमेज. हो, शिंदेंची इमेज ही कशी इतर नेत्यांपेक्षा मोठ्या मनाची आहे, ते किती दयाळू आहेत, त्यांना शिवीगाळ करून देखील ते त्या व्यक्तीला माफ करण्याची ताकद ठेवतात, हे आता दत्ता दळवींच्या येण्याने सर्व कार्यकर्त्यांच्या आणि पदाधिकाऱ्यांच्या आणि मुख्यतः विरोधी पक्षातील नेत्यांच्या मनात बिंबवलं गेलं असणार आहे, एवढं मात्र नक्की आहे. जर तुम्हाला आठवत असेल, नोव्हेंबर 2023 मध्ये दत्ता दळवी यांनी भांडूपमधील एका कार्यक्रमात बोलताना जाहीर भाषणात एकनाथ शिंदे यांच्याविषयी आक्षेपार्ह शब्दांचा वापर केला होता. एकनाथ शिंदे यांच्या नावापुढे राजस्थान प्रचारावेळी लावण्यात आलेल्या हिंदू हृदय सम्राट या उपमेवरून ही शिवीगाळ दत्ता दळवी यांनी त्यांना केली होती. त्यावेळी एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री होते. यानंतर लगेचच दळवींच्या राहत्या घरी जाऊन पोलिसांनी गुन्हा दाखल करून त्यांना अटकेची कारवाई देखील त्यांच्यावर केली होती. मात्र तरी देखील ते त्यांच्या भूमिकेवर ठाम आहेत, कितीही गुन्हे दाखल झाले तरीही फरक पडणार नाही असे वक्तव्य करून त्यावेळी एकनाथ शिंदे यांनी सुडाचं राजकारण केलंय असं दळवींनी म्हटलं होतं. आणि या सर्वात उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने देखील दळवी यांना पूर्ण ताकदीने पाठिंबा दिला होता.
आता या घटनेनंतर कट्टू काल जेव्हा पक्षप्रवेश झाला तेव्हा ते वक्तव्य अनावधानाने केलं होतं आणि एकनाथ शिंदे हे मोठ्या मनाचे आहेत असं वक्तव्य स्वतः दळवी यांनी केलंय. आणि म्हणूनच एकनाथ शिंदे यांनी त्यांची वृत्ती ही मोठ्या मनाने कुणालाही माफ करण्याची आहे हे विरोधकांना आणि इतर पक्षाच्या नेत्यांना दाखवून दिलंय. आता या पक्षप्रवेशामुळे झालेला शेवटचा मोठा राजकीय परिणाम म्हणजे कोणती शिवसेना खरी आहे, लोकांचे काम करणारी कोणती शिवसेना आहे आणि ते तळागाळात जाऊन एकनाथ शिंदे हे जनतेचे समस्या सोडवणारे नेते आहेत, हे कार्यक्षम नेतृत्व शिंदेंनी पुन्हा सर्वांसमोर मांडण्याची एक त्यांना या पक्षप्रवेशातून संधी मिळाली. दत्ता दळवी यांनी देखील शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर भाषण करताना म्हटलं, शिंदे हे आमचे प्रश्न सोडवण्यासाठी नक्की प्रयत्न करतील. आपण एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली खऱ्या शिवसेनेत पक्षप्रवेश घेतला असून याचा मला आनंद वाटतोय, हे वक्तव्य दळवींनी केलंय. त्यामुळे आता महापालिका निवडणुकीसाठी ठाकरे आणि शिंदे गटात वर्चस्वावरून स्पर्धा रंगू लागली असताना, भाजपाने मुंबई महापालिकेचे आपले बस्तान विस्तारलेलं असताना शिंदे गटाला या एका पक्षप्रवेशाने मुंबई महापालिकेसाठी एक नवं चैतन्य मिळालंय एवढं मात्र नक्की आहे. ही माहिती कशी वाटली तुम्हाला हे आम्हाला तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि या संपूर्ण घटनेवर तुमची प्रतिक्रिया काय आहे हे देखील आम्हाला कळवा आणि दरम्यान पाहत राहा prime time Maharashtra आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.